ही कथा आहे 12वीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीची. उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जिल्ह्यातील कुंदर या गावातील ती रहिवासी होती. त्या दिवशी होळीचा सण साजरा केल्यानंतर ती तिच्या घरी आंघोळ करत होती. त्यावेळी घरामध्ये तिचे आई वडील किंवा दुसरे कोणीही उपस्थितीत नव्हते. या दरम्यानच तिच्या घरात तीन गुंडांनी प्रवेश केला. त्या तीन गुंडांनी तिच्या खोलीत जाऊन तिचा आंघोळ करतानाचा अश्लील व्हिडिओ बनवला आणि तिचे फोटोही काढले. जेव्हा तिने त्या लोकांना विरोध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी तिच्याशी घाणेरडे कृत्य करायला सुरुवात केली. घडलेल्या या प्रकारामुळे ती विद्यार्थिनी खूप परेशान होती आणि शेवटी ती तिच्या वडिलांना तिच्यासोबत घडलेला सर्व काही प्रकार सांगते. ते सगळं ऐकल्यानंतर तिचे वडील तिला घेऊन पोलीस ठाण्यात जातात आणि FIR नोंदवण्याची मागणी करतात. परंतु या पोलीस ठाण्यात तैनात असलेले एक पोलीस निरीक्षक, ज्याचे नाव होते ललित चौधरी, तो हे संपूर्ण प्रकरण ऐकून तर घेतो, पण ऐकून सुद्धा तो फक्त शांतिभंगचा गुन्हा दाखल करतो आणि पुढे काही कारवाई करण्याऐवजी ते प्रकरण तिथेच संपवतो. पोलिसांची देखील अशी वर्तवणूक पाहून ती विद्यार्थिनी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती आणि तिने शेवटी आत्महत्या करून आपले जीवन कायमचे संपवले. इतकं काही घडलं तरीही या घटनेतून त्या इन्स्पेक्टरने कोणताही धडा घेतला नाही आणि भविष्यात त्याने असे कृत्य केले की त्याच्या त्या कृत्याची ही बातमी पूर्ण उत्तर प्रदेशमध्ये ज्या ज्या ठिकाणी पोलीस कर्मचारी आहेत त्यापर्यंत पोहोचली आहे. ते सर्व पोलीस कर्मचारी त्या इन्स्पेक्टरवर थू थू करत आहेत, कारण त्याने केलेले काम खरोखरच लाजिरवाणे आहे. आजची गोष्ट त्याच इन्स्पेक्टरची आहे जो दुसऱ्यांदा चेहरा लपवून मुरादाबादहून पळून गेला होता. शेवटी तो का पळून गेला, त्याच्या मागचं कारण काय होतं हे पोलिसांनी तपास करण्याचा प्रयत्न केला तेव्हा असे समोर आले की एके दिवशी एक लेडीज कॉन्स्टेबल SP साहेबांना भेटण्यासाठी वाट पाहत उभी होती. तेवढ्यात त्या लेडी कॉन्स्टेबलला आवाज दिला जातो. तेव्हा ती महिला कॉन्स्टेबल SP साहेबांसमोर हजर झाली. तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती रडू लागली. तेव्हा SP साहेबांनी तिला विचारले की काय झालं आहे, तू का एवढी काळजीत आहेस, काय प्रकरण आहे ते मला सांग. SP साहेबांच्या विचारण्यावर त्या महिला कॉन्स्टेबलने तिची दुःखदायक कहाणी सांगितली. तिची कहाणी खरोखरच खूप वेदनादायक होती. खरं तर ती मुरादाबादमधल्या एका छोट्या गावात महामार्गाच्या बाजूला वसलेल्या पोलीस स्टेशनमध्ये हेल्प डेस्कवर काम करायची. या दरम्यानच तिची ओळख एक उपनिरीक्षक ललित चौधरी यांच्यासोबत झाली. ललित चौधरींची नजर जेव्हा त्या महिलेवर पडली तेव्हा ती लेडीज कॉन्स्टेबल त्याला खूप आवडली आणि त्याने त्या लेडीज कॉन्स्टेबलला तिचे नाव, तिचा पत्ता सगळं काही विचारलं. यावर त्या लेडीज कॉन्स्टेबलनेही तिचे नाव सांगितले आणि म्हणाली की मी अलीगडमध्ये एक छोटंसं गाव आहे तिथली मी रहिवासी आहे.
त्या लेडी कॉन्स्टेबलने अलीगड गावचे नाव सांगितल्यावर इन्स्पेक्टर म्हणाले की मला परत एकदा सांग की तुझ्या गावाचे नाव काय? त्या लेडीज कॉन्स्टेबलनेही पुन्हा एकदा तिच्या गावाचं नाव सांगितलं. तेव्हा तो हसायला लागला आणि हसत हसत म्हणाला की हा मोठा योगायोग आहे, जे तुझं गाव आहे तेच माझ्या आईचं माहेर घर आहे. हे ऐकल्यावर त्या लेडीज कॉन्स्टेबलने त्याला विचारलं की तुम्ही कुठे राहता? यावर तो इन्स्पेक्टर म्हणाला की तुमच्या पुढचा जिल्हा म्हणजे बुलंदशहर, मी त्याच ठिकाणाचा रहिवासी आहे. जसेही इन्स्पेक्टरने बुलंदशहराचे नाव घेतले तसे त्या लेडी कॉन्स्टेबलला वाटले की चला आपल्या जवळचं कोणीतरी इथे भेटलं. परदेशात एखादी प्रिय व्यक्ती भेटली की त्या व्यक्तीशी जवळीक निर्माण होणे हे साहजिकच आहे. ते दोघेही नाईट ड्युटीवर काम करत होते. आता हळूहळू तो इन्स्पेक्टर त्या महिला कॉन्स्टेबलशी कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावर बोलण्याचा प्रयत्न करायचा आणि कोणतेही निमित्त शोधून तिला स्वतःकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे त्या दोघांमध्ये थोडी जवळीक वाढत गेली आणि संधी मिळताच एके दिवशी तो तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि हळूहळू तिच्याशी जवळीक साधून त्याने त्या महिला कॉन्स्टेबलशी शारीरिक संबंध निर्माण केले. सुरुवातीला तर त्या लेडीज कॉन्स्टेबलने या गोष्टीला विरोध केला, पण त्या इन्स्पेक्टरने तिला हे पटवून दिले की काही अडचण निर्माण झाली तर आपण दोघे लग्न करू. गोड गोड बोलून त्याने तिची अशा प्रकारे समजूत घातली की इच्छा असूनही ती लेडी कॉन्स्टेबल या गोष्टीला नकार देऊ शकली नाही. मग काही दिवस त्यांचे लगातार असेच चालू राहते आणि मग अचानक एके दिवशी त्या लेडी कॉन्स्टेबलच्या पोटात खूप दुखू लागतं. तेव्हा ती इन्स्पेक्टरला सांगते की माझ्या पोटात खूपच दुखत आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणून त्या लेडी कॉन्स्टेबलचे अल्ट्रासाऊंड केले जाते. तेव्हा तिला कळते की ती गरोदर आहे. यावर तो इन्स्पेक्टर म्हणतो की हे सगळं खूप लवकर झालं, त्यामुळे आपल्याला या बाळाचा गर्भपात करावा लागेल. मग एकंदरीत त्या महिला कॉन्स्टेबलला अशी औषधं दिली जातात की ती औषधं घेतल्यावर त्या महिला हवालदाराच्या पोटातील बाळाचा गर्भपात होतो आणि ते पुन्हा सामान्य जीवन जगू लागतात. काही दिवसांनी पुन्हा इन्स्पेक्टरची लेडी कॉन्स्टेबलशी जवळीक वाढू लागते आणि जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळायची तेव्हा तो तिच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा आणि घाणेरडे काम करायचा. आणि ती लेडी कॉन्स्टेबल त्याला विरोध करण्याच्या मनस्थितीत नव्हती, कारण त्याने त्या लेडी कॉन्स्टेबलच्या मनावर आणि डोक्यावर पूर्णपणे कब्जा केला होता, तिच्यावर पूर्ण वर्चस्व गाजवलं होतं. दुसऱ्यांदा असंच घडतं की ती महिला कॉन्स्टेबल पुन्हा गरोदर राहते आणि तिच्या गरोदरपणाविषयी ती त्या इन्स्पेक्टरला सांगते की मी पुन्हा गरोदर झाले. त्यानंतर तो इन्स्पेक्टर पुन्हा तिला काही गोळ्या खाऊ घालतो, ज्यामुळे तिचा गर्भपात होतो. मग अजून ही गोष्ट पुढे सरकते. एके दिवशी त्या इन्स्पेक्टरचा मोबाईल या महिला कॉन्स्टेबलकडे राहून जातो आणि त्याच दरम्यान त्या मोबाईलवर एक कॉल येतो.
फोनच्या पलीकडून एका महिलेचा आवाज येतो आणि ती या महिला कॉन्स्टेबलला विचारते की तू कोण आहेस? या बाजूने ही महिला कॉन्स्टेबल तेच विचारते की तू कोण बोलतेस? आता दोन्ही महिला म्हणजे एका बाजूला महिला कॉन्स्टेबल आणि दुसऱ्या बाजूला ती दुसरी महिला. त्या दुसऱ्या बाजूने बोलणाऱ्या महिलेने दावा केला की ती या इन्स्पेक्टरची पत्नी आहे. त्या लेडी कॉन्स्टेबलला तो इन्स्पेक्टर विवाहित होता हे अजिबात माहीत नव्हते आणि याचमुळे दोघं महिलांमध्ये थोडं भांडण होतं. ही महिला कॉन्स्टेबल त्या दुसऱ्या महिलेला तिच्या आयुष्याशी निगडीत काही सत्य सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती बाई काही ऐकायलाच तयार नव्हती. या मुद्द्यावरून त्यांच्यात वादही सुरू होतो. जेव्हा प्रकरण पुढे सरकते तेव्हा ती महिला कॉन्स्टेबल या गोष्टीवर आक्षेप घेते. ती इन्स्पेक्टरला सांगते की तू माझ्याशी चांगले केले नाहीस, तू फक्त माझ्या शरीराशी खेळला नाहीस तर मला दोनदा गर्भवती देखील केलेस. या प्रकरणाबाबत तो म्हणाला की ठीक आहे, तू तुझं आयुष्य वेगळं जग. यावर लेडी कॉन्स्टेबल ही म्हणते की ठीक आहे, मी माझं आयुष्य वेगळं जगेन. त्या इन्स्पेक्टरशी वादविवाद झाल्यानंतर ती लेडी कॉन्स्टेबल अलीगडमध्ये तिच्या घरी जाते आणि तिच्या कुटुंबाजवळ स्वतःच्या लग्नाविषयी चर्चा करते. मग काही दिवसांनी तिचे कुटुंबीय तिच्यासाठी चांगलं स्थळ शोधून काढतात आणि मग त्या मुलाबरोबर तिचा साखरपुडा होतो. साखरपुडा झाल्यानंतर ती लेडी कॉन्स्टेबल परत ड्युटीवर येते. जेव्हा त्या लेडी कॉन्स्टेबलच्या साखरपुड्याची गोष्ट त्या इन्स्पेक्टरला माहिती पडते तेव्हा तो इन्स्पेक्टर तिला मारहाण करू लागतो. तो म्हणतो की तुझी हिंमतच कशी झाली माझ्या परवानगीशिवाय कोणासोबत लग्न करण्याची. यावर ती लेडी कॉन्स्टेबल त्याला सांगते की तुझे लग्न झाले आहे, तू तुझ्या आयुष्यात आनंदी आहेस आणि मलाही माझं आयुष्य आनंदाने जगण्याचा हक्क आहे, तू मला कशाला एवढा त्रास देतोयस? यावर तो इन्स्पेक्टर तिला म्हणाला की जर तुला लग्न करण्याची इच्छा होती तर तू मला एकदा विचारायला हवं होतं, मी तुझ्याशी लग्न केलं असतं. हे ऐकून लेडी कॉन्स्टेबलला खूप आश्चर्य वाटले. तिला काही वेळ विचार करायला भाग पडते. मग काही काळ पुढे सरकतो आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये पुन्हा शारीरिक संबंध बनू लागतात. या सर्व गोष्टींनी ती महिला कॉन्स्टेबल खूप अस्वस्थ होते आणि म्हणून ती तिची बदली मुरादाबादहून अमरोहा येथे करून घेते. एके दिवशी पुन्हा तिच्या पोटात दुखू लागते तेव्हा तिची तपासणी केली असता ती तिसऱ्यांदा गरोदर असल्याचे स्पष्ट होते आणि ती ही माहिती इन्स्पेक्टर ललित चौधरी यांना सांगते की मी तिसऱ्यांदा गरोदर राहिली आहे, आता काय करावे?
तेव्हा तो इन्स्पेक्टर तिला सांगतो की ठीक आहे, पहिल्या दोनदा तू जशी औषधं घेतलीस तशीच औषधं घे आणि हे प्रकरण इथेच संपव. तेव्हा त्या लेडी कॉन्स्टेबलने सांगितले की मी यावेळेस औषधं घेणार नाही, मला ते औषध घेण्यासाठी परेशान करू नकोस. यावर तो इन्स्पेक्टर म्हणतो की जर तू हे केले नाहीस, जर तू औषधं घेतले नाहीस आणि तुझा गर्भपात केला नाहीस तर बघ, तुझे व्हिडिओ आणि तुझे फोटो मी सोशल मीडियावर अपलोड करेन आणि तुझी बदनामी करेन. हे ऐकून महिला कॉन्स्टेबल काळजीत पडते. तिला समजत नाही की करावे तर काय करावे. यानंतर लेडी कॉन्स्टेबल म्हणाली की ठीक आहे, तुला जे करायचे आहे ते कर. आता मी वरच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन तुझी तक्रार करेन की तू मला पुन्हा पुन्हा त्रास देतोय. जसेही ती लेडी कॉन्स्टेबल मोठ्या अधिकाऱ्यांकडे इन्स्पेक्टरच्या कृत्याबद्दल तक्रार करण्याबद्दल बोलते तेव्हा हे ऐकून इन्स्पेक्टरला राग येतो आणि त्यानंतर तो मुरादाबादहून थेट अमरोहा गाठतो. अमरोहाला गेल्यावर तो या लेडी कॉन्स्टेबलला खूप मारहाण करतो आणि मग आरामाने तिथून निघून जातो. हे सर्व घडल्यानंतर महिला कॉन्स्टेबल विचारात पडते की आता करावे तर काय करावे, कारण ती सतत गुंतागुंतीमध्ये अडकत होती. ती खूप परेशान झाली होती. ती स्वतः पोलिसात यासाठी आली होती की ती दुसऱ्या महिलांचं संरक्षण करू शकेल, कायद्याची अंमलबजावणी करेल, पण ती स्वतःच गुन्ह्याची शिकार होत होती. म्हणून निराश होऊन ती तिच्या काही सहकाऱ्यांशी याविषयी बोलते. तेव्हा त्या सहकाऱ्यांनी तिला सांगितले की जे तुमच्या जिल्ह्यातील म्हणजेच अमरोहा येथील कुंवर अनुपम सिंग जे SP आहेत ते खूप चांगले अधिकारी आहेत. जर तू त्यांना संपूर्ण हकीकत सांगशील तर ते तुला नक्कीच मदत करतील. यावर महिला कॉन्स्टेबल म्हणाली की मी याविषयी मुरादाबादमध्ये राहत असताना अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, मात्र ही बाब कोणीही ऐकली नाही. तेव्हा तिच्या सहकाऱ्यांनी कुंवर अनुपम सिंग ACP जवळ जाण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला. तेव्हा ती लेडी कॉन्स्टेबल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन SP साहेबांना तिची पूर्ण कहाणी सांगते. तेव्हा तिची कहाणी ऐकून SP साहेबांना खूपच राग येतो. तेव्हा SP साहेब महिला पोलीस ठाण्यात फोन करून सांगतात की मी तुमच्याकडे एका लेडी कॉन्स्टेबलला पाठवत आहे, तिची संपूर्ण तक्रार ऐकून FIR नोंदवावी. त्या लेडी कॉन्स्टेबलने पोलीस ठाण्यात जाऊन माहिती दिल्यास पोलिसांनी त्या इन्स्पेक्टरवर आणि इन्स्पेक्टरच्या भाऊ आणि बायकोवर गुन्हा नोंदवला. नोंदणी केल्यानंतर ज्या व्यक्तीला या प्रकरणाचा तपास दिला जातो ती अंजली कटारिया, जी CEO आहे. सध्या तिच्याकडे या प्रकरणाचा तपास देण्यात आला आहे. त्यांनी सांगितले आहे की या प्रकरणाचा तपास सुरू आहे. यात कोण दोषी आहे आणि किती दोषी आहे हे तपासानंतरच स्पष्ट होईल. परंतु जसेही या इन्स्पेक्टर ललित चौधरीला माहिती मिळते की त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तसा तो मुरादाबादवरून पळून जातो आणि या प्रकरणातून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा पहिल्यांदाच त्या इन्स्पेक्टरच्या निष्काळजीपणामुळे एका विद्यार्थिनीचा जीव गमावला, खरं तर त्याला त्याच घटनेमधून धडा घ्यायला हवा होता आणि जे कर्तव्य पार पाडण्याची म्हणजे जनतेला मदत करण्याची त्याने शपथ घेतली होती, ती जर त्याने प्रामाणिकपणे पार पाडली असती तर आज उत्तर प्रदेशातील पोलिसांनी त्याच्यावर थू थू केली नसती. मित्रांनो, तुम्हाला या सर्व घटनेबद्दल सांगण्याचा उद्देश कोणाला त्रास देण्याचा नाहीये किंवा कोणाचं मन दुखवण्यासाठी नाहीये, तर फक्त तुम्हाला जाणीव करून देण्यासाठी आहे आणि तुम्हाला सावध करण्यासाठी आहे. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.